आमचा आमदार लई दिलदार, त्याचा तालुका आहे सारा फॅन या गीताच्या माध्यमातून प्रचारात आली रंगत. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रचारासाठी अवघा संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढला जात आहे. त्यांच्यासोबत कार्यकर्त्यांची मोठी फौज त्यांची जमेची बाजू ठरत आहे. आमदार राजेश पाडवी यांच्यासोबत कार्यकर्त्यांचा मोठा ताफा असून कार्यकर्ते देखील मोठ्या उत्साहात गावोगावी जाऊन आपला आमदार कसा आहे याबद्दल सर्व मतदारांना पटवून देण्याचा प्रयत्न करत आहेत. आमदार राजेश पाडवी यांच्या प्रचारातील सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आजपर्यंत त्यांनी मतदारसंघात केलेली विकास कामे आणि मतदारांपर्यंत त्यांचं पोहोचण्याचं कौशल्य या आधारावर त्यांचा प्रचार जोमात सुरू असून या प्रचारात मोठ्यांबरोबर लहानग्यांचा देखील समावेश झाला आहे. त्यांच्या प्रचार गीतांवर मोठे तर थिरकत आहेतच, त्याचबरोबर लहानग्यांना देखील या गीतावर थिरकण्याचा मोह आवरला जात नाही आहे. अशाच एका गावात प्रचारात लहान मुलाने केलेले नृत्य.
डॅशिंग त्याची चाल, नाही झुकत कुणाच्या म्होर. राजेश पाडवी नाव हाय त्यांचं, माणूस लय दिलदार. गावागावात त्याचा दरारा, गावागावात त्याचा दरारा. आमचा आमदार लई दमदार, त्याचा तालुका फॅन हाय सारा. आमचा आमदार लई दमदार, त्याचा तालुका फॅन हाय सारा.